कराड ते तासगाव रस्त्यावर सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत विनायक सदामते वय 22 राहणार देशिंग कवठेमहांकाळ जिल्हा सांगली याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रविवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची पलूस पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली आहे. याबाबत घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: कराड ते तासगाव रस्त्यावर सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ ट्रॅक्टर क्रमांक MH 10 DG 1478 puncture झाल्याने रस्त्याच्या कडेला उभा केलेला होता. दरम्यान टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 46 AF 1832 ह्या ट्रक चालकाने उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत विनायक सदामते 22 राहणार देशिंग तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली याचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला आहे. ट्रक कुंडलवरून सांगलीकडे निघालेला होता, तर ट्रॅक्टर बॅग्स भरून पलूसवरून देशिंग गावच्या हद्दीत असणाऱ्या जॉली बोर्ड फॅक्टरीकडे येत होता. सदरचा अपघात इतका गंभीर होता की ट्रकने जोरदार धडक मारल्याने ट्रॅक्टर रस्त्यावरून बाजूच्या शेतामध्ये जाऊन पडला. अपघातामध्ये ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते ठार झाला. अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पलायन केले आहे. ह्याबाबत ट्रक चालकाविरुद्ध त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून जीवितास धोका निर्माण होईल अशा रीतीने चालवून ट्रॅक्टर दोन्ही ट्रॉलीजला पाठीमागून जोराची धडक देऊन अपघात करून ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते ह्या तरुणाच्या मरणास कारणीभूत होऊन दोन्ही वाहनांचे नुकसानीस कारणीभूत झाल्याप्रकरणी व ट्रक लावून न थांबता कोणतीही मदत न करता कुठेतरी निघून गेला आहे. म्हणून पलूस पोलीस ठाण्यात ट्रकचा अज्ञात चालक ह्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत महादेव शिवाजी चव्हाण वय 43 व्यवसाय ड्रायव्हर राहणार लक्ष्मीनगर पलूस यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास पलूस पोलीस करीत आहेत. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.